आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मुस्लिम वेलफेअर सावंतवाडीच्या वतीनं कादरी मशीद उभा बाजार येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सावंतवाडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक अमोल चव्हाण, ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, कुडाळचे माजी नगरसेवक इजाज नाईक आदींच्या प्रमुख उपस्थितीत पहिल्यांदाच सावंतवाडी येथील कादरी मशीद येथे मुस्लिम समाजानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपले विचार मान्यवरांनी व्यक्त केले. यावेळी हिंदू मुस्लिम या दोन्ही धर्मातील युवकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान केलं. सर्व रक्तदात्यांना पोलीस निरीक्षक यांनी प्रशस्तीपत्र दिलं. मान्यवरांचे जहांगीर बेग यांनी आभार मानले. यावेळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, कुडाळचे माजी नगरसेवक इजाज नाईक, वंचित बहुजन आघाडीचे महेश परुळेकर, सिंधू रक्तमित्र संघटनेचे अध्यक्ष प्रकाश तेंडुलकर, मुस्लिम वेलफेअरचे अध्यक्ष बाबू करोल, उपाध्यक्ष रफिक मेमन, सेक्रेटरी चांद मियानुद्दीन करोल, आरिफ करोल, अनिश बिजली, सुलतान समजा, तौफिक आगा, जाफर खानापुरी, तबरेज पडवेकर, दादा पडवेकर, सलीम अकबानी, शफीक खान, मोहम्मद समेजा आदी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.